स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले. आजही ज्या राजमुद्राचे नाव ऐकल्यावर आमच्या घराघरातल्या मायला वाटतं की असा पोर असा पोर माझ्या पोटी जन्माला यायला हवं, असे ते छत्रपती शिवाजी महाराज. आजही ज्या राजाचे नाव ऐकल्यावर आमच्या नसानसातील रक्त खळखळून उठतं, अशा राजाने आम्हाला जगण्यामधून दाखवून दिलं की आम्ही चुकून मुंगीच्या वाट्याला सुद्धा जाणार नाही, पण जर आमच्या वाट्याला कोणी आलं तर आम्ही सिंहाची दात मोजायला सुद्धा घाबरत नाही, असे ते छत्रपती संभाजी महाराज. अहो, आजकाल असे म्हणतात ना, जिथे मस्तक टेकवावं अशा नमस्कारांच्या जागा कमी होत चाललेल्या आहेत, परंतु ज्यांचं नाव ऐकतास ज्यांचं नाव ऐकतास हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब. नीतीविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्तविना शुभ्र कसले, एवढे अनंत गाव या पृथ्वीने केले. या शब्दात पृथ्वीचं महत्व सांगणारे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले. बापा हो, जेवणाचे ताट सोडा, पोराले नवे कपडे घेऊ नका, पण पोराले शिकायला धाडा, या शब्दात शिक्षणाचं महत्व सांगणारे राष्ट्रसंत गाडगे महाराज. मला भारताची राजघटना लिहिताना जास्त कष्ट करावे लागले नाही, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवरायांचे स्वराज्य उभे होते. या शब्दात शिवरायांचा गौरव करणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जनकल्याणाची कामे करणाऱ्या महाराणी अहिल्याबाई होळकर, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. माझ्यासारखी सामान्य मुलगी या ठिकाणी बोलू शकते, माझ्यासारखी सामान्य मुलगी या ठिकाणी बोलू शकते, ज्यांच्या कार्यामुळे खऱ्या अर्थाने मुलींना आज शिक्षण घ्यायला मिळते, त्या स्त्री शिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. प्रथमतः या महामानवांना अभिवादन करते व छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करते. मी संजीवनी दिनकर नरोटे या ठिकाणी शिवरायांचे गुणगान गाण्यासाठी उभे आहे. खरं तर या महापुरुषांचे विचार या समाजापर्यंत पोहोचवणं ही काळाची गरज आहे आणि हाच एक प्रामाणिक उद्देश तुमच्या आमच्या डोळ्यासमोर ठेवून या कार्यक्रमासाठी राबणारे, झगडणारे या गुंबी गुंबी गावच्या शिवप्रेमींचे आपण एकदा टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करूया. आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, आयुष्यातले प्रत्येक क्षण लक्षात राहतात असे नाही, काही क्षण विसरू म्हणताही विसरता येत नाही, असा ज्याचा हा क्षण आहे. खरं तर आजची परिस्थिती काय आहे हो? आज घरापुढची तुळशी गेली, घरातली माणसं आळशी झाली, घरापुढचा सडा गेला, घरामध्ये नाडा झाला, घरापुढची रांगोळी गेली, घरातली माणसं रांगोळी झाली. आज आईची मम्मी झाली, मम्मीची रम्मी खेळायला लागली, बापाचा डॅडी झाला, बाप ग्रँडी पाहायला लागला. या मॉम डॅडच्या जमान्यात आमच्या लेकरांचा लॉलीपॉप कधी झाला आमचंच आम्हाला कळलं नाही. तू मुझे खून दो मैं तुझे आजादी दूंगा असे म्हणणारे सुभाषचंद्र बोस कुठे आम्हाला पाहायला मिळत नाही. देशासाठी हसत हसत फासावर जाणारे भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आज कुठे आहे आम्हाला पाहायला मिळत नाही. मैं मेरी झाशी नहीं दूंगी अशा इंग्रजांशी लढा देणाऱ्या मर्दानी राणी लक्ष्मीबाई आज कुठे आहे आम्हाला पाहायला मिळत नाही. मग मला असं वाटतं की या महापुरुषांच्या विचारांचे बलिदान या मातीत व्यर्थ गेले की काय हो?
स्त्रियावरील अत्याचार, स्त्री भ्रूण हत्या, शेतकरी यांच्या आत्महत्या, बलात्कार, भ्रष्टाचार अशा अनेक समस्या पाहिल्यावर मला असं वाटतं की हेच तर शिवरायांचे स्वराज्य आहे का? अहो, अलीकडे जर आपण पाहिलं ना तर सत्तेसाठी, खुर्चीसाठी, प्रतिष्ठेसाठी राजकारणी लोक कसे कटकणी स्थान करतात, यांचे तर दुर्दैवच म्हणावे लागेल. सोळाव्या शतकात एकोणीस फेब्रुवारी एक सोळाशे तीसला एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला, चढे चौघडे वाजू लागली. एक आरोळी त्या सह्याद्रीच्या कडेकोपऱ्यातून दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहवारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला. पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजी राजांना झाला, पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजी राजांना झाला. परंतु या राजांच्या जन्मापूर्वी या महाराष्ट्राची परिस्थिती काय होती हो? तळपा शिवतानी सत्ता या महाराष्ट्राच्या उडांवर खेळत खेळत नाचत होती. आया बहिणींची इज्जत सुरक्षित नव्हती, मंदिरे लुटली जात होती. आणि अशा परिस्थितीमध्ये माझ्या राजाचा जन्म झाला. आणि मग जनता म्हणायला लागली, किसी के पेट में से बाप पैदा होता है तो किसी के पेट में से सांप पैदा होता था, किसी के पेट में से बाप पैदा होता था तो किसी के पेट में से सांप पैदा होता था, मगर जिजाऊ ऐसी माँ थी यारो जिसके पेट में से बापों का बाप छत्रपती शिवबा तयार हुआ था, छत्रपती शिवबा तयार हुआ था. मग काय परिवर्तन केलं या बापाच्या बापानं? एके दिवशी काही सरदार काही बायकांचा नाच पाहत बसलेले असत. बाळ शिवबा तिथे दरबारात खेळत असत. ते त्यांना कळत नाही म्हणून ते पडद्याच्या मागून चोरून चोरून बायकांचा नाच पा-, नाच पाहत असत. तेव्हा एक दासी तिथे येते आणि हे सर्व उपक्रम पाहून मा जिजाऊंना जाऊन सांगते की महासाहेब, आपले बाळ शिवबा बायकांचा चोरून चोरून नाच पाहत आहेत. त्यावेळी महासाहेब जिजाऊ जि-, शिवरायांकडे जाते आणि त्यांच्या पाठीत एक धपाटा मारून सांगते की राजा, राजा तुम्हाला या महाराष्ट्रात बाया नाचवणारा शिवबा निवायचं, तर राजा, राजा तुम्हाला या महाराष्ट्रात बाया वाचवणारा शिवबा व्हायचंय, या महाराष्ट्रातील बाया वाचवणारा शिवबा व्हायचंय. आज कित्येक वर्ष झाले हो माझ्या राजांना जाऊन, तरी या सह्याद्रीच्या दऱ्या कोपऱ्यातून माझ्या राजाचं नावाचं वादळ घुमतोय. अहो काय जन्माला आलेला पोर सुद्धा जय जिजाऊ तर जय शिवराय म्हणतोय, कारण एवढा त्यागच त्यांनी केला होता ना, कारण त्यांनी एवढा त्यागच केला होता ना. श्वासात रोखोनी वादळ, डोळ्यात रोखोली आग, श्वासात रोखोनी वादळ, डोळ्यात रोखोली आग, देव आमचे छत्रपती, एकटे हिंदू आग, एकटे हिंदू आग. अहो ताकद तर सगळ्याच्याच मनगटात होती, ताकद तर सर्वांच्याच मनगटात होती, पण स्वराज्य स्थापनेची इच्छा फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती, फक्त आणि फक्त छत्रपती शिवरायांच्याच रक्तात होती. छत्रपती शिव छत्रपती शिवराय लहानपणी तरुणपणी त्यांच्या शारीरिक सामर्थ्याचे स्वतः कष्ट घेतले. त्यांनी मोठ त्यांनी साध्या भोळ्या मावळ्यांचे संघटन करून स्वराज्य स्थापनेची इच्छा मनात मध्ये प्राप्त केली आणि या मुठभर मावळ्यांना घेऊन त्यांनी स्वराज्य त्यांनी स्वराज्य स्थापन केले.
म्हणून मला शेवटी एवढंच म्हणावं वाटेल की राजा महाराज महाराज तुम्ही उभारल्या महाराष्ट्रावरती शिवरा शिवराष्ट्रांच्या गुढी. महाराज महाराज तुम्ही उभारल्या महाराष्ट्रावरती शिवराष्ट्राची पिढी. तुम्ही जर नसता तर चढली असती शि- हिंदूंची विडी. जर तुम्ही नसता तर चढली असती हिंदूंची पिढी. महाराज राजा राजा तुम्हामुळे आम्ही पाहतो देवळातले कळस. राजा राजा तुम्हामुळे पाहतो आम्ही देवळातले कळस. तुम्ही जर नसता तर नसती दिसली आमच्या अंगणात तुळस, नसती दिसली आमच्या अंगणात तुळस. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण आहे माहिती का? छ छत्तीस हत्तीचे बळ असणारा, त्र त्रस्त मोगलांना करणारा, प परत ना फिरणारा, ती तिन्ही जगात जाणारा, शी शिस्तप्रिय व वाणी तेज, जी जिजाऊचे पुत्र मा महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे रा राजाचे हितचिंतक, जी जिजाऊचे पुत्र मा महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे ज्या जनतेचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या रयतेच्या राजास माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे काय आवाज काढताय? जय भवानी.